18, 19, 20, 21 पर्यंत
हां, हां, हां.
चांगला पाऊस पडणार आहे.
हो का?
हो.
मग सर आता जिल्ह्यावाईज जर सांगितलं तुम्ही तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस राहणार?
आधी पडलेला सांगतो तुम्हाला. आता ना आज रात्री ना नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नगर इतका पाऊस झाला आमच्या इकडे बीड परभणी की आता नद्याला पूर आला बघा, कसुरा नदीला.
हं. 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 हो, हो. बऱ्याच शेतकऱ्यांचे सकाळी फोन आले होते सर मला की या या भागात पाऊस झाला.
आणि राहिलेल्याला आणखीन लातूर जिल्ह्यात काही भागात झाला तर त्याच्यात आज त्याला कोर होऊन जाईल. आज आणखीन 21 तारखेपर्यंत पाऊस आहे.
हो का?
हो.
मग सर आता जे भाग समजा आता पुढील कशी परिस्थिती राहील समजा आता?
आणखीन 21 पर्यंत आहे ना पाऊस आणखीन.
21 तारखेपर्यंत.
हो.
मग सर हा पाऊस आता कोणकोणत्या भागामध्ये राहणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार?
आता विदर्भातून पडणार आहे ना, विदर्भात आज येणार आहे ना, पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद घाटाच्या खाली तिकडे सुद्धा पाऊस येणार आहे.
हो. हं. हां. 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 हो का?
तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आहे पाऊस 21 तारखेपर्यंत आहे.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा 25 पासून पुन्हा पाऊस शेवटच्या आठवड्यात सुरू होणार आहे.
शेवटच्या आठवड्यात.
मी मागच्या याच्यातच काय म्हणतो, दुष्काळ पडणार नाही, काही सांगते ना कोणी, दुष्काळ नाही पडणार.
हो, हो. बरोबर आहे. हो. हो.
राहिले होते फक्त आमचे 6 जिल्हे, कोणते?
हो.
नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, नगर जिल्हा काही भाग, सोलापूर.
हां. हं. हं. हं.
तर त्याच्यात हे आजच्या लय कव्हर झाले, म्हणजे हे 4-5 जिल्हे कव्हर झाले.
हो, हो, हो.
आता उद्याच्यामध्ये म्हणजे राहिले साहिले सगळीकडे होऊन जाईल.
आणि उद्याच्या तारखेतनी समजा 18 तारखेला.
हो.
समजा जे राहिलेला सुटलेला भाग आहे त्यांना दिलासा मिळणार.
हो, सगळीकडे. मग पुन्हा त्याच्यात कर्नाटक, बिदरचे काही शेतकरी मित्र येतात, तिकडे सुद्धा पडून जाणार आहे.
हो. हां, हां, हां.
बिदर, कर्नाटक.
हां. आणि सर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याची काय परिस्थिती राहणार समजा पुढच्या महिन्यात?
आहे नाही, 1, 2, 3 ला आहे ना पाऊस.
हो का? मग ते चांगला राहणार का कसं राहणार?
हो, चांगलं राहणार.
हो का? मग आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे, आता आजची आहे 17 तारीख आणि 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंत जो पाऊस सांगितलेला आहे, मग त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना उघडीप मिळणार का समजा 2-3 दिवस शेतीच्या कामासाठी?
हो. दुपारपर्यंत भेटेल, 2-1 वाजेपर्यंत.
2 एक वाजेपर्यंत. मग शेवटच्या आठवड्यात.
आणखीन एक सांगतो, हॅलो, काल तुम्ही कुठं होते?
हां. वाशिम जिल्ह्यात समजा घरी.
आता जे शेतकरी ऐकायले त्यांना बी बघा, त्यांना एक ऑब्झर्व करा, म्हणा निरीक्षण करा.
हां.
काल दिवस मावळत असताना तांबडा आभाळ कोणत्या भाग आमच्या इकडूनच झाला होतो नव्हतो परभणीकडून,
हो, हो, हो. बरोबर आहे. काल तांबडा आभाळ झालं होतं सर. तेच मी तुम्हाला.
आणि त्याच्यावर हिडो सुद्धा मी टाकला होता. 3 हिडो टाकले की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर 72 तासात पाऊस येतो, आणि मी ते दाखवलं बी तुम्हाला पडलेला म्हणून.
हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि तुम्हाला सांगतो, सॅटेलाईट बंद पडन, पण हे निसर्गाचं हे जे संकेत आहे हे कधी बंद पडत नाही.
हो, हो. ते तर बरोबरच आहे.
त्याच्या पुढे कोणी जाऊ शकतच नाही.
वाटल्यास आज बी बघा 4-5च्या दरम्यान मध्ये 6 वाजता तसं तांबडं होईल की लगेच तुम्ही बघा जिकडं झालं तिथं पाऊस येणारच 72 तासात.
हां. हां, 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 हां. आणि सर तुम्ही मागील अपडेटमध्ये एक जायकवाडीबद्दल एक अपडेट दिली होती आणि त्यावेळेस 74% भरलं होतं.
हो,
आता किती टक्के आहे सर? समजा 80% तुम्ही सांगितलं तर.
77 झाले, 77.
77 झालं का?
हो
तुम्ही 20 तारीख दिली होती, 20 तारखेला 80% होणार बा.
हो होते आणखी मी आणि 3 दिवसात पुन्हा आता तिकडे नाशिककडे पाऊस चालू झाला आहे ना, येणार आहे ते 80% होऊन जाते ते.
हां, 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 हां. 80% होऊन जाणार नाही का?
हो.
हां, हां. मग समजा आता हे जे पाऊस आहे 21 तारखेपर्यंत भाग बदलत व जोरदार पाऊस राहणार आणि त्यानंतर शेवटच्या आठवड्यातनी चांगला होणार.
हे 21चा जे पाऊस होता हे सगळ्यात मेन कसा होता तुम्हाला सांगतो.
हां.
लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना काही भाग, नगरचा काही भाग, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या जिल्ह्यात काय झालं, पाऊसच नव्हता.
हं. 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 हो. हं, हं. हो का?
म्हणजे 15-15 दिवस, एक एक महिना झाला काही भाग सोडूनच दिलेला होता.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्या शेतकऱ्याचे इतके फोन येत होते, मी म्हणे त्यांना थांबा म्हणून येणार आहे पाऊस.
हां. हां.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं जीवदान ठरला पाऊस.
हो, हो. बरोबर आहे.
आणि बरेच जणांना घाबरून टाकलं होतं दुष्काळ पडणार असंच होईल तसं. मी काही दुष्काळ पडत नाही, काही नाही.
<chuckles> हो. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस सुद्धा झालेला आहे काल. आणि पाऊस हां.
आणखीन एक ते तुम्हाला ते कॅलेंडर हे तुम्हाला सांगतो, सॅटेलाईटवर कोणी सांगत नाही.
हो.
थंडी कधी येणार, 2 नोव्हेंबरला येणार, सगळे लिहून ठेवलेल्या गोष्टी आहेत. हे काही सॅटेलाईट दाखवून नसतं थंडी येणार आणि ती.
हां, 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 हां. बरोबर.
तुम्हाला वाटलं आणखी त्याच्या डेट सांगायचे का?
हां, हां. सांगा ना.
हां हां, ही जुलै महिन्याची,
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये 14, 15, 16, 17 तुम्हाला वाटल्यास प्रिंट टाकतो, मला हाय करा.
हां. हो.
हां, त्याच्यानंतर 27, 28, 29, 30 जुलैची.
हां. हां, हां, हां.
आता ऑगस्ट घेतो. हां, ऑगस्टमध्ये 12, 13, 14, 15 जुलै.
हो. हां.
त्याच्यानंतर 27, 28, 29, 30.
हां, हां.
पुन्हा सप्टेंबरमध्ये 10, 11, 12, 13 आणि 25, 26, 26, 27, 28 सप्टेंबर.
हां. हां. हां, हां, हां.
आणि ऑक्टोबरमध्ये 11, 12, 13, 14 आणि 26, 27, 25, 26, 27, 28.
हं. हं.
हे म्हणजे लिहून ठेवलेलं आहे आधीच.
हां, हे समजा
ह्या जे राज्यातला म्हणजे महाराष्ट्र आहे ना समजा आपला, महाराष्ट्रात 42,000 गाव आहेत, तर जवळपास 42 पैकी 30,000 गावामध्ये पाऊस पडणार आहे ह्या तारखा येतात.
हो हो. हो. हां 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 हां.
म्हणजे ह्या त्या तारखा त्या गावाला पाऊस येणार 30,000 गावाला.
30,000 गावाला पाऊस येणार समजा.
हो, 10 एक समजा इकडे तिकडे फुटते पण 30,000ला पडते.
बरं.
हे म्हणजे लिहूनच ठेवलेले आहे सगळ्या गोष्टी.
हो. हां हां हां. समजा हे तुम्ही जे तारखा सांगितल्या पावसाच्या तारखा.
हो, वाटल्यास काय करा, मी तुम्हाला प्रिंट टाकतो, ते प्रिंट वाटल्यास तुम्ही ते हाईड करा.
बरं बरं, काही प्रॉब्लेम नाही ना. मी तुम्हाला हाय पाठवून देतो, तुम्ही मला सेंड करून टाका मग मी.
आणि मी काय करत असतो, जे जे आपल्या जवळचे ते त्यांना सांगत असतो.
हो, बरोबर आहे ना. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
तर ओके ओके, धन्यवाद सर.
ठीक.
हो.